MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
यवतमाळ येथे जश्ने ईद मिलादुन्नबी आनंदात साजरी. आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी दिल्या शुभेच्छा. MAREGAON WARTA Marathi news channel तर्फे समस्त मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे या वर्षीही जश्ने ईद मिलादुन्नबीची मिरवणूक पारंपरिक पद्धतीने काढण्यात आली. शहरातील रस्ते, परिसर आणि रस्ते सजवण्यात आले होते आणि रोषणाई देखील करण्यात आली होती. इस्लामिक कॅलेंडरमध्ये या दिवसाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. इस्लामिक श्रद्धेनुसार पैगंबर ए इस्लाम हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा जन्म बारा रबी उल अव्वल रोजी मक्का येथे झाला होता. म्हणूनच मुस्लिम दरवर्षी हा दिवस प्रेम आणि भक्तीने साजरा करतात. पैगंबर मोहम्मद साहिब यांना रहमतुल्लिल आलमीन म्हणजे संपूर्ण विश्वासाठी दया असे म्हटले जाते. त्यांच्या शिकवणी मानवता, शांती आणि बंधुत्वाचा संदेश देतात. त्यांचे कृती आणि वचने, ज्यांना सुन्नत म्हणतात, ते मुस्लिमांसाठी जगण्याचे एक आदर्श उदाहरण आहे. सर्वजण शांततेत मिरवणुकीत सामील झाले आणि ती यशस्वी केली. सकाळी नऊ वाजता कळंब चौक परिसरातून तसेच वडगाव रोड यवतमाळ येथून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. शारदा चौक, तहसील चौक, मुख्य बाजारपेठ या मार्गातून सदर मिरवणूक काढण्यात आली होती. तर आर्णी रोडवरून बसस्टँड, संविधान चौक येथून मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी यवतमाळ विधानसभेचे माननीय आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी संविधान चौक परिसरात मुस्लिम बांधवांना भेट देऊन ईद ए मिलादुन्नबीच्या शुभेच्छा दिल्या. मिरवणूक शांततेत पार पडली. वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी याकरिता जिल्हा वाहतूक शाखेने उत्कृष्ट कामगिरी बजावली. तसेच अवधूतवाडी व शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Yavatmal.